शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांदा उत्पादक अडचणीत, दरात 7 दिवसात मोठी घसरण. शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांदा उत्पादक अडचणीत, दरात 7 दिवसात मोठी घसरण, आता खर्च निघणंही अवघड होणार, शेतकरी हतबल. पुढले मोठी बातमी निघते लातूरमधून, नाफेड केंद्रावर सोयाबीन खरेदी होईना, खरेदी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत शेतकरी गेटवरच. पुढले मोठी बातमी निघते, नवीन वर्षात लाडक्या बहिणींवर संक्रांत, 60 लाख लाडक्या बहिणी बाद. पुढले मोठी बातमी निघते, फडणवीस ठाकरेंची जोडी एकत्र येणार, नवीन समीकरण जुळण्याची शक्यता. पुढले मोठे बातमी निघते, कोल्हापुरातील 16,000 शेतकरी महापूर अतिवृष्टीने झालेल्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. पुढले मोठे बातमी निघते, कांद्यावरील निर्यात शुल्क तात्काळ रद्द करावे, बाजार समितीत शेतकऱ्यांनी पाडले लिलाव बंद. पुढले मोठे बातमी निघते, राज्यात ढगाळ वातावरणामुळे थंडी गायब, विदर्भावर अवकाळीचं सावट, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते धुळ्यामधून, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 46,83,000 रुपये मदत, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, कर्जमाफीचे आश्वासन हा फक्त चुनावी जुमला, भाजपला पडला आश्वासनाचा विसर, अनिल देशमुखांचा हल्लाबोल. पुढले मोठे बातमी निघते, इमा अधिकाऱ्यांना 5 तास कोंडून ठेवतात, शेतकऱ्यांना आठवड्यातच पैसे देण्याचा शब्द, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मस्साजोग प्रकरणात कुणालाही थारा नाही, महाराष्ट्रात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या असल्या घटना खपवून घेणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. पुढली मोठी बातमी निघते, लातूरचा पीक विमा परळीच्या बँकेत वळवला, राष्ट्रवादी शरद पवार युवक काँग्रेसचा गंभीर आरोप. पुढली मोठी बातमी निघते, PM किसानच्या 19व्या हप्त्याची कुंभमेळ्यातुन पंतप्रधान मोदींकडून घोषणा होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती.